बहुतेक वेळा ते सहमतीचे संबंध आहेत.
ओके.
जेलमधून जेलमध्ये पहिल्यांदाच गेलेल्या माझ्यासारख्या माणसाला की ज्यांनी समलैंगिकता असते एवढंच ऐकलंय, ती कुठंतरी कधीतरी पडद्याआड लपलेली असते एवढं मला माहिती आहे. पण माझ्या आसपास अनेक समलैंगिक माणसं किंवा जोडपी म्हणा वावरतायत, हा अनुभव आयुष्यात पहिल्यांदाच घेतला जातो. तर ती वस्तू इथे आहे का तर आहे जेलमधली, आणि ती तुमच्या माझ्या कल्पनेपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. मी त्याला काय भयावह वास्तवता म्हणत नाही, त्याला मी विदारक परिस्थिती म्हणत नाही. कारण असं आहे की ज्या माणसाला जेलमध्ये आत आत टाकायची गरजच नाही त्याला तुम्ही आत घेऊन येताय. ज्याला छोट्या कलमाअंतर्गत अटक करता येईल त्याला तुम्ही मोठं कलम लावताय. ज्याला चार दिवसात जामीन येईल त्याला चार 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 महिने आत ठेवताय. हे सगळं कुणाच्या कुणाच्या जीवावर? सामान्य माणसाच्या जनतेच्या पैशाच्या जीवावर. अशी माणसं जी लैंगिक सुखाला पारखी झालेली आहेत, हा विषय मांडणं समाजासमोर ही सोपी गोष्ट नव्हती. मला खूप हिंमत करावी लागली, कारण शेवटी प्रश्न असा असतो की हे पुस्तक समाज नुसतं वाचणार नाही, माझे आई वडीलही वाचतील, माझी मुलंही वाचतील, त्यामुळे त्यांना काय वाटेल हा पहिला मनात प्रश्न निर्माण. मला असं वाटलं की समाज म्हणून या गोष्टी सम आणणं गरजेचं आहे, मला ही ती, ती माझी जबाबदारी आहे. आणि ती गोष्ट खूप उघड आहे. आणि जे जेलमध्ये एका पुरुषाला दुसरा पुरुष आवडतो ही गोष्ट अनेकांच्या दृष्टीने नवी आहे, पण ती लोकांच्या समोर घडताना मी पाहिली. आणि गंमत म्हणजे अशी की मी अनेक समलैंगिक लोकांवर गप्पा मारल्यात, त्यांची मानसिकता समजून घेतली आहे.